ताई, आपण कुक्कुटपालन संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जातात, या संस्थेची वाटचाल आता कशी सुरू आहे?
संस्था आज पूर्णपणे कर्जमुक्त आहे. त्याचबरोबर 44,000 संस्थेमध्ये पक्षी आहेत आणि दैनंदिन 14,000 अंड्यांचं उत्पादन आता संस्थेमध्ये चालू आहे.
ताई, त्याच पद्धतीनं आपल्याकडून कोणकोणते उमेदवार आपल्यासमोर उभे करण्यात आलेले आहेत?
आमच्याकडून सर्वसाधारण गटातून रमेश मगदूम, त्याचबरोबर माधव पोटे पाटील, सुभाष एंड्रोळे, शशिकांत चोथे, विजय मोरे, हिंदूराव नौकुडकर. महिला राखीवमधून मी स्वतः आहे, त्या सुप्रिया सावंत, अनुसूचित जातीमधून मीना कांबळे, इतर मागासमधून बाळकृष्ण परीट आणि भटक्या विमुक्तमधून आमचे नेते बाळदादा नाईक.
सभासदांना काय आवाहन कराल?
एक स्वप्न घेऊन खरं तरी संस्था चालू झालेली होती की शेतीला काहीतरी शेतीपूरक व्यवसाय असावा म्हणून तत्कालीन लोकांनी, मग त्यात आमचे माधव पोटे पाटील साहेबांचे वडील आदरणीय वसंतराव पाटील साहेब होते, या सगळ्यांनी एक स्वप्न घेऊन ही संस्था चालू केलेली होती. पण आत्ता जे निवडणुकीला आलेले आहेत ते तत्कालीन चेअरमन सन्माननीय होडगे साहेब, मला सांगायला अत्यंत वाईट वाटतंय की त्या संस्थेचे फक्त पत्रे राखले, बाकी काय त्या संस्थेत ठेवलं नव्हतं, अशी त्या संस्थेची हालत झालेली होती. होडगे साहेबांच्या काळात कोट्यवधीचं कर्ज त्यांनी केलं आणि KDCC बँकेचं देणं त्यांना फेडता न आल्यामुळं KDC बँकेनं त्या संस्थेला टाळा लावून सील लावलेलं होतं. 2009-10 साली जेव्हा मी पहिल्यांदा संचालक झाले, त्याच वर्षी मी चेअरमन झाले. माझ्याबरोबर मला आठवतं आहे की हिंदूराव नौकुडकर सर, मागावचे भाऊदादा कोकितकर, भडगावचे सिद्धाप्पांना बंदी, त्याचबरोबर दुंडग्याचे अशोकांना पाटील, महागावचे व्यंकटराव कलाल साहेब, असे आम्ही सगळेजण तिथं निवडून आलेलो होतो. सगळ्यात पहिल्यांदा माझे वडील आदरणीय शिंदे साहेबांनी प्रयत्न करून 10,76,000 रुपये आम्ही भरले आणि KDCCचं सील आम्ही काढलं.
आणि नंतर पुढं ती संस्था चालवायला दिली आणि KDCCचं पूर्ण कर्ज आम्ही कर्जमुक्त ती संस्था केली. त्याच्यानंतर सन्मान्य होडगे साहेब आज जे पॅनल करून समोर या लागलेत, त्यांच्या काळातल्या कर्मचाऱ्यांचे पगार त्यांचे दिलेले नव्हते. हे कामगार कोर्टात गेलेले होते, कोर्टानं निकाल दिला, कामगारांच्या बाजूनं निकाल दिला आणि होडगे साहेबांची देणी जवळपास 22 ते 23 लाख रुपये त्यांचा पगार आणि PF आम्ही फेडलेला आहे. त्याच्यानंतर शासनाची सर्व देणी, NCDCचं शासनाकडून मिळालेलं कर्ज ते जवळजवळ 50 लाख रुपये आम्ही फेडले. म्हणजे आत्तापर्यंत 1.25 कोटी रुपये सन्मान्य होडगे साहेबांनी केलेली देणी फेडून आज ही संस्था सुस्थितीत आणलेली आहे. माझ्यावर आरोप असा व्हायला लागला आहे किंवा बोललं असं जायला लागलं आहे की एवढे वर्ष यांच्याकडे संस्था आहे, यांनी ना अंडी दिली सभासदांना ना कोंबड्या दिल्या. बरोबर आहे, देऊ शकलो नाही, कारण त्यांनी केलेली कर्ज फेडून या संस्थेला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी काही कठोर निर्णय घ्यायला लागले. माझ्याबरोबर जेवढे संचालक होते, एक रुपयाचा चहा कधी त्याने आम्ही संचालक मंडळाने तिथं पिलेला नाही. आणि संस्थाला पुन्हा उभारी देण्याचा प्रयत्न सातत्यानं आम्ही केला. आज मला सांगायला अभिमान आहे की संस्था आता अत्यंत सुस्थितीत आहे. आणि हेही मुद्दाम आवर्जून सांगितलं पाहिजे की जेवढी संस्थेची मालमत्ता आहे, स्थावर मालमत्ता, एक गुंठाही जमीन ही कर्ज फेडण्यासाठी आम्ही विकलेली नाही आहे. ती मालमत्ता शाबीत ठेवून, तिथं असलेली शेड्स अत्यंत सुस्थितीत ठेवून आज ही संस्था अतिशय दिमाखात चालू आहे. जेव्हा ही संस्था कर्जात होती, सील होतं, तेव्हा तुम्हाला या संस्थेची काय आठवण झाली नाही? आणि आज मात्र ही संस्था कर्जमुक्त झाल्यानंतर, आज ही संस्था सुस्थितीत आल्यानंतर सगळ्यांनाच पुन्हा मला भीती वाटते, सुज्ञ सभासदांनी याचा खूप जाणीवपूर्वक विचार करावा की संस्था प्रामाणिकपणे आम्ही सांभाळलेली आहे, वाढवलेली आहे. ती संस्था पुन्हा चुकीच्या हातात जाऊ नये आणि पुन्हा कर्जबाजारी होऊ नये, यासाठी सुज्ञ सभासदांनी येणाऱ्या 11 जानेवारीला नारळ या चिन्हासमोर शिक्का मारून आमच्या 11च्या 11 नारायण आबा पाटील सहकार पॅनलमधल्या सर्व 11 उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं आणि ही संस्था चांगल्या पद्धतीने चालवण्यासाठी आणि सभासदांना लाभांश देण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे अशी विनंती करते.
विरोध करण्यासाठी काही प्रयत्न झाले होते काय?
नाही, विरोधचा प्रस्ताव आलेला होता, पण मला आवर्जून सांगितलं पाहिजे की आज माझ्याबरोबर जे उमेदवार आहेत त्यांनी संस्थेला ऊर्जितावस्था आणण्यासाठी त्याने आर्थिक मदत केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे भाजप आम्हाला आमच्यासोबत घ्यायचं होतं आणि त्यांची मागणी आम्हाला मिळणाऱ्या जागांपेक्षा जास्त होती, ती आम्ही मान्य करू शकलो नाही. आणि जर संस्थेचाच विचार करून जर बिनविरोध करायची असती तर तोडगा निघू शकला असता, पण आम्हाला सन्मान्य उदय जोशी साहेबांनी सांगितलं की आता गाडी पुढे गेलेली आहे. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्याबरोबर चर्चा करत होतो. त्यांचं उत्तर एकच होतं की आता गाडी पुढे गेलेली आहे. त्यामुळे ती निवडणूक त्यांना लावायचीच होती, संस्थेवर लादायचीच होती, बोजा संस्थेचा वाढवायचाच होता. आणि आम्हाला ही संस्था प्रामाणिकपणे वाचवायची आहे, वाढवायची आहे आणि सभासदांचं सुद्धा या संस्थेच्या मार्फत त्यांना लाभांश देऊन त्यांचासुद्धा सन्मान करायचा आहे.
धन्यवाद.